माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. पहिले पूजिले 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 तुळजापूर, पहिले पूजिले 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 तुळजापूर, मग मारिले मारिले महिषासूर, मग मारिले मारिले महिषासूर. हळदी कुंकू हळदी कुंकू तुला मी वाहीन, हळदी कुंकू हळदी कुंकू तुला मी वाहीन, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. नऊ दिवसाचे नऊ दिवसाचे नवरात्र, नऊ दिवसाचे दिवसाचे नवरात्र, घरी दुर्गाचा घट मी मांडीन, घरी दुर्गाचा घट मी मांडीन. हार फुलांचा फुलांचा तुला मी वाहीन, हार फुलांचा फुलांचा तुला मी वाहीन, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. आठा दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, आठा दिवसाच्या दिवसाच्या मंगळवारी, तुझा उपास करीन मी भारी, तुझा उपास करीन मी भारी. तुझी ओटी मी श्रद्धेने भरीन, तुझी ओटी मी श्रद्धेने भरीन, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, आई अंबे जगदंबे तुझ्या हौस पुरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण, तुझी पालखी गावात मिरवीण. अंबा माता की जय, धनई पुणे माता की जय.